राधे राधे. हो, नक्कीच आज मी चंद्राबद्दलच सांगणार आहे. पण चंद्रा म्हणजे त्या प्रत्येक घरात चंद्र काय फळं देतो, पण त्या ते नुसतं चंद्रावर कधीच अवलंबून नसतं, तुम्हाला माहिती आहे. पण साधारणपणे त्याचा स्वभाव काय आणि तो काय करतो, तो कोणाबरोबर बसला आहे, त्याच्याकडे कोण बघतंय, हे सगळं पण त्याच्यात अवलंबून असतं. पण जसजसं म्हणजे ज्योतिषशास्त्र ना हा एक समुद्र आहे आणि त्या समुद्रातला एक थेंब पण अजून मला मिळालेलं नाही असं मला वाटतं. जेव्हा मी हे वाचत जाते, त्याचा अभ्यास करत जाते, तेव्हा मला इतकं म्हणजे, आणि मला आवडतं आहे ऑफकोर्स, आणि इतकं छान वाटतं की मी दहा वर्षापूर्वी <laughs> जर हातात घेतलं असतं तर मी एक चांगली म्हणजे समजदार झाले असते यात अजून. कारण कसं आपण सर्वसाधारण ज्योतिषाकडे जातो, विचारतो हे हे हे, पण जेव्हा आपण त्यात उतरतो त्या समुद्रात, त्यावेळेला कळतं की किती खोल आहे तो समुद्र. म्हणजे फार आता आयुष्यामध्ये कमी पडेल, पण प्रयत्न करायला काय ना आपल्याला समजण्यासाठी, आणखी कोणाला समजा अडचण आली तर त्याला आपण थोडंसं गाईड केलं तरी खूप झालं की या वयात. त्यामुळे मी हे सगळं घेतलेलं आहे. फक्त मी तुम्हाला परत परत सांगते तर की पटकन एखाद्या ज्योतिषावर किंवा एखाद्या कोणावरही, इन्क्लुडिंग मी पण सांगते हां, की पटकन विश्वास, आणि त्यातल्या जे पैसे मागतात की एवढे पैसे तेवढे पैसे, नारायण नागबळी किंवा पितृदोष हे ते तुम्ही वाचा. आपल्या हातात अख्ख्या जग जग असतं, एक मोबाईल आहे म्हणजे म्हणजे तुम्ही त्याच्यातनं ज्ञान घेऊ शकता. आणि तरीसुद्धा तुमचा विश्वास असेल तर तुम्ही नक्की हे करा. पण मी अगदी मनापासून सांगते, असं काही नसतं. आता मी जे ज्योतिषशास्त्रामध्ये अभ्यास करते ना, त्यात म्हणजे इतके लोक विद्वान आहेत, म्हणजे चांगले लोक हं, की त्यांची साथ मिळणं फार गरजेचं आहे आपल्याला. कारण आता जो धुमाकूळ चालला आहे म्हणजे भविष्याच्या नावाखाली, तो थांबला पाहिजे असं मला नक्कीच वाटतं. की किती छान ना, म्हणजे आता the the म्हणजे दोन तासात हे बदलतं, लग्न बदलतं, आणखी त्या दोन तासात किती मुलं जन्माला येत असतील ज जगात. मग त्या सगळ्यांची कुंडली एक असते का, तर नाही. मग ना त्यांनी नक्षत्र काढली. नक्षत्र म्हणजे एका राशीमध्ये अडीच नक्षत्र असतात, त्या सव्वा दोन नक्षत्र असतात. मग त्यातल्या एक नक्षत्र, त्या एक नक्षत्राच्या चार कला आणि त्यातले नऊ भाग करून त्यांनी त्याचं प्रिसाईज, कारण दोन जुळी मुलं, समजा जुळी म्हणजे दोनच असतात, तर जुळी मुलं जेव्हा जन्माला येतात तेव्हा एका एक अगदी श्रीमंत होतो आणि एक गरीब राहतो, एक अगदी हुशार निघतो आणि एक ढ राहतो. असं कसं, असं आपल्याला विचार येतो. पण त्या ते जे दोन तीन मिनिटाचा फरक असतो त्यामध्ये सुद्धा जमीन आसमानाचा फरक असतो. तो जाणण्याचा अभ्यास हा अतिशय सुंदर आहे. म्हणजे आपण अगदी प्रिसाईज भविष्य सांगू शकतो एखाद्याचं एकदम शंभर टक्के. आणि ते इतकं छान, अर्थात त्यात गणित आहे, अभ्यास आहे, जरा स वयामुळे डोकं पण थोडं मंद झालं आहे, त्यामुळे शिकायला <laughs> समजायला वेळ लागतो. पण खरंच कोणाला एखाद्याला, म्हणजे मी आता शिकते त्यामुळे मला थोडं थोडं त्यातलं ज्ञान येत आहे, तर समजा एखाद्याला जर, आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, ज्योतिष हे जादू नाही, ज्योतिष हे मिरॅकल नाही, ज्योतिष बदलू शकत नाही तुमचं काही. ते ब्रह्म विधात्याने लिहिलं आहे, ब्रह्माने लिहिलेलं आहे, ज्याने कोणी आपलं लिहिलेलं आहे देवाने भविष्य, त्या ते बदलायची ताकद कुणात नाही, अगदी ज्योतिषा ज्योतिष जाणणाऱ्याकडे पण नाही. हे मनात घेऊन तुम्ही ज्योतिषाकडे जा की तुमचं हे केल्याने हे होईल आणि ते केल्याने ते होईल, नाही. फक्त आपल्याला रस्ता मिळण्यासाठी चांगला ज्योतिषी नक्कीच बघा की तुम्हाला रस्ता दाखवता, अरे असं गेलात तर तुम्हाला त्रास आहे, तुम्ही असे जा, हे नक्कीच दाखवतो. की समजा म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला कळेल की एखाद्या मुलाला किंवा मुलीला वाटतं माझं लव्ह मॅरेज हवं, काय अरेंज मॅरेज आवडत. मग अशा जर का एखाद्या चांगल्या, मी परत परत चांगल्या मी म्हणते, ज्योतिषाकडे गेल्या की तो बरोबर सांगतो, प्रिसाईज सांगू शकतो आजकाल. हे मी तुम्हाला सांगते, मी जो अभ्यास करते त्याच्यावरनं मी सांगते, चांगल्या ज्योतिषी तुम्हाला बरोबर सांगू शकतो. आणि तो जेव्हा सांगतो की तुमचं लव्ह मॅरेज होणार नाही, म्हणजे तुमचं लव्ह मॅरेज होत नाही, तुम्हाला ते ह्यानेच लव्ह मॅरेज करायला लागतं, विदाऊट म्हणजे लव्ह मॅरेज होत नाही तुमचं, साधं सर्वसाधारण ह्याने लव्ह मॅ मॅरेज होतं, लव्ह नंतर होतं, <laughs> म्हणजे लव्ह नंतर करा. कारण आजकाल जे वाच वा वा म्हणजे मी जे वाचते त्याच्यावरनं तर मी म्हणते ते लव्ह मॅरेज वेरेज ते टिकवणंसुद्धा जास्त महत्त्वाचं आहे. आठ आठ दहा दहा वर्ष ते हे जे हिरो हिरोईन किंवा जे जे मोठे मोठे जे प्रसिद्ध लोक असतात, मी दहा वर्ष रिलेशनशिप, मी अकरा वर्ष अमके होते आणि एक महिन्यात घटस्फोट घेतात, काय अर्थ आहे त्याला? म्हणजे ते लव असतं का? मला तरी नाही वाटत. काय असतं ते त्यांनीच शोधावं. जाऊ दे, आता आपण मेन विषयाकडे <laughs> वळूया. चंद्राच्या. तर चंद्र म्हणजे तुम अत्यंत सगळ्यांचा लाडका, पण त्यांच्या कला त्याच्या कला म्हणजे कमी जास्त होत असतो अमावस्येपर्यंत पूर्ण, मग परत तो वाढत जातो. त्याप्रमाणे चंद्राच्या कला, ज्याप्रमाणे ज्या घरात चंद्र असतो ना त्याचं पण असं डोलायमान स्थिती असते. पण चंद्र हा म्हणजे भावना, चंद्र म्हणजे आई, हे लक्षात ठेवा. चंद्र म्हणजे छान, चंद्र म्हणजे शांत, कारण मेन म्हणजे भावना, कळलं की नाही? सर्वसाधारण सगळीकडे म्हणजे आता च चंद्र ज्याच्याबरोबर बसला आहे की चंद्राची काही वृत्ती आहे जी भावना विवश, म्हणजे आणखीन सारखं बदलतं रूप असतं ना, त्यामुळे ते बदलते स्वभाव पण असतो. त्यामुळे कधी कधी थोडंसं अशुभ शुभ असं असतंच. आणि त्याच्याबरोबर कोण बसला आहे, बुध बसला आहे का मंगळ बसला आहे का राहू केतू बसला आहे, त्याच्यावर पण त्याची फळं अवलंबून असतात. पण सर्वसाधारण चंद्र हा काय फळं देतो त्या त्या घरात हे आपण जाणून घेऊया नक्कीच. आता पहिल्या घरात पहिल्या घरात जर चंद्र असेल ना तरी व्यक्ती अत्यंत सुंदर असते आणि आनंदी असते, कळलं की नाही. आणि तुम्हाला माहितीच आहे त्याला त्रास असतो लहानपणी, थोडं प्रॉब्लेम्स असतात. कारण असं म्हणतात श्रीकृष्णाची त्या पहिल्या घरात पण चंद्र होता, तर त्यामुळे त्यामुळे चंद्रा पहिल्या घरात, त्यामुळे श्रीकृष्णासारख्याच साधारण तुमचं व्यक्तिमत्व असतं, रूप असतं, लोभच असतं, सगळं छान असतं. दुसऱ्या घरात दुसऱ्या घरात जे असतात ते छानच असतं. दुसरं घर यशस्वी असतात, परिवारावर अत्यंत प्रेम असतं या दुसऱ्या घरात ज्यांचं शनी असतो त्यांचं, कळलं की नाही. आणि म्हणजे सगळ्यांवर प्रेम करतात, कळलं. पण खाण्याबाबतीत जरा चुजी असतात, हे हवं हे नको असे असतात. तिसऱ्या घरात जे असतात ते ज्यांच्या तिसऱ्या घरात चंद्र असतो ते धार्मिक कार्यात खूप रस घेतात, कळलं की नाही. कमी मनाचे असतात, छोट्या छोट्या इथे इथे प्रवास करायला धर्माच्यासाठी सुद्धा असेल तर त्यांना खूप आवडतं, कळलं की नाही. आणि चौथ्या घरात जर चंद्र असेल तर कीर्ती, सुख, कळलं की नाही, हे असतं. आ आईच्या आरोग्याकडे त्यांचं खूप छान लक्ष असतं, कळलं का. पाचव्या घरात जर का हे असेल, चंद्र असेल तर ना खूप प्रॉमिस करतात सगळ्यांना, म्हणजे कुणालाही स्वतःला पण प्रॉमिस करतात, मी आता खूप शिकीन, मोठा आहे, हे ते क करतात, पण ते पाळायला त्यांना जरा जमत नाही, कळलं की नाही. नंतर विद्या ते खूप शिकतात, विद्यावान असतात, तर त्याचा व्यवस्थित उपयोग करता आला पाहिजे त्यांना, ते जरा प्रॉब्लेम आहे त्यांचा. सहाव्या घरात आहे तर सहावं घर तुम्हाला माहिती आहे, रोग, रिप रिपू आणि ऋण, म्हणजे एवढं काही खास नसतं. नोकरीचं आहे पण ह्याच्यात म्हणजे मानसिक खूप आहे, आईची पण तब्येत अशी बरोबर नसते, कळलं की नाही. नोकरीत चढउतार असतात. आणि एवढं सहावं घर तसं पण सहा आठ तुम्हाला माहिती आहे, सहा आठ बारा एवढं काय खूप छान मानतच नाही. पण असं जर काय झालं, काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ना ध म्हणजे हे व्हॉलेंटरगिरी खूप करावी. म्हणजे काय, एखाद्या आश्रमात जाऊन सेवा करावी, एखाद्या धर्माची जे एखादे एखाद्या देवळात जाऊन सेवा करावी, धर्मासाठी जरा करावं आणि व्हॉलेंटरी करावं. म्हणजे जे जेवढं कराल ना तेवढं तुमचं सहाव्यातलं चंद्र चांगला होतो. तर जरा म्हणजे सहाव्यात चंद्र असला की गडबडच असते जरा ती. आणि सातव्यामध्ये सातव्यामध्ये जर का चंद्र असेल तर काय आहे माहिती आहे तुम्ही, आणि मी काय म्हणतोय ते तुमचा पण जरा चेक करा, तुमच्या प्रत्येक घरातला चंद्र थोडाफार जमतंय का ह्याच्याशी. तर सातव्या घरात जर का चंद्र असेल ना, त्यांची काही ना काहीतरी कथा येते, म्हणजे सरळसोट लग्न होत नाही, काहीतरी घडतं, काहीतरी होतं, जे आयुष्यभर कोणालाही सांगायला ते तुम्हाला आवडतं की असं झालं, मग आम्ही असं झालं म्हणून आम्ही असं केलं, असं काहीतरी कथा असते. म्हणजे नॉर्मल असे जे लग्न होतात तशी होत नाहीत, कळलं की नाही. पण लग्नानंतर मात्र अशा ज्या दाम्पत्याला खूप म्हणजे नवरा असेल तर बायकोची प्रगती खूप असे होते, बायको असेल तर नवऱ्याची खूप प्रगती होते, कळलं की नाही. आठव्या घरातला, आठव्या घरात आरो एवढा खास नसतो, आरोग्याच्या समस समस्या खूप असतात, आईचं आजारपण असतं, कळलं की नाही. कारण आठव्या घरात ना चंद्र नीच असतो, नीचचा चंद्र असला की आधी त्याचं कसं आहे तुम्हाला मी सांगितलं, कला कमी जास्त कमी जास्त होत असल्यामुळे तसं पण डोलायमानच असतं. आणि त्यातून जर का असं झालं तर आईचं जरा तब्येत, गुड गुडघ्याचे प्रॉब्लेम, कमरेचे प्रॉब्लेम खूप असतात. आणखीन नोकरीत पण चढ उतार असतात आणि मानसिक पण अस्वस्थ असतात हं आठव्या घरात. नवव्या घरात भाग्याची साथ खूप असते त्यांना, कळलं की नाही, पण पटकन कुणावर ट्रस्ट करत नाही. दहाव्या घरातला जो चंद्र असतो ते प्रोफेशनलच असतात, पण ते माहिती आहे ना चंद्राप्रमाणे उ उतार चढाव त्यांचे घेतच असतात, कळलं का. जॉबमध्ये पण असं असतं, पण खूप लोकांना गोळा करून त्यांच्यावर त्यांच्याशी संबंध त्यांचे खूप चांगले असतात, कळलं की नाही. वडला म्हणजे वडिलांकडनं पैसे वगैरे असे येण्याची शक्यता असते दहाव्या घरातल्या ज्यांचा चंद्र आहे त्यांना. अकराव्या घरात म्हणजे परत ते अतिशय म्हणजे चांगले यशस्वी असतात, नंतर लोकांमध्ये खूप प्रसिद्ध होतात आणि पैसेवाले पण, म्हणजे पैसा बऱ्यापैकी असतो, पण आईच्या तब्येतीचं जरा असतं त्यांना, वर खालीच होत असतात, कळलं की नाही. आणि जे द नवव्या घरातले, नवव्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे भाग्याचंच घर आहे, तर नवव्या घरात ज्यांचा चंद्र असेल ना त्यांना एज्युकेशनच्या साठी फार चांगला आहे, त्यांनी त्याचा हे करावा, उपयोग करावा. आणि बाराव्या घरात परत मानसिक त्रास असतो थोडा, आणि म्हणजे एवढं खूप छान चंद्र बाराव्या घरात पण नसतो. पण परत मी तेच सांगते की तुम्हाला असं असलं तरी त्याच्याबरोबर कुठला आणखीन आहे ग्रह बसलेला आहे, नक्षत्र कुठलं पडतंय, त्या चंद्राकडे कोणाचे दृष्टी आहेत, ते कसं रिझल्ट देतं, ह्या सगळ्यावर अवलंबून असतं. पण सर्वसाधारण या प्रत्येक घरात चंद्र हा असा असतो. तुमच्या घरात चंद्र कसा आहे, शक्यतो चांगलाच असतो, कारण शेवटी तो आईचं प्रतीक असल्यामुळे प्र आई कधीच आप आपल्या मुलांना आपल्या ह्याला दुःख त्रास हे पण चढ उतार हे आयुष्याचं नियमच असल्यामुळे थोडंफार होणार, पण बाकी सगळं छान छान. राधे राधे.